राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ जयंती रायगडावर मोठ्या उत्साहात साजरी. दिनांक 12 जानेवारी 2025 रोजी नामदार भरत गोगावले साहेब यांच्या हस्ते प्रथम राजमाता जिजाऊ यांच्या मूर्तीचे पूजन करण्यात आले. त्यानंतर स्वाभिमानी मराठा महासंघाच्या वतीने जिजाऊ वंदना शिववंदना घेण्यात आली. यावेळी जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे अशा घोषणा देण्यात आल्या. त्यानंतर स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. यावेळी महिलांनी ऐतिहासिक वेशभूषा धारण केली होती. यावेळी गडाची माहिती तेथील शिवभक्तांनी दिली. यावेळी जिजाऊ वंदना शिवराज्यगीत स्वामिनी मराठा महासंघाच्या दक्षता कमिटीच्या अध्यक्षा शिवशंभू प्रियाताई, प्रदेश कार्याध्यक्ष अमृताताई पटारे, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष अलकाताई सोनवणे यांनी जिजाऊ वंदना शिवशंभू गीत गायले. त्यानंतर भरतसेठ गोगावले यांचा सत्कार स्वाभिमानी मराठा महासंघाचे सोलापूर जिल्हाध्यक्ष महेंद्र नाईक निंबाळकर, संपर्क प्रमुख ओंकारराजे निंबाळकर, रायगड हवेलीचे कार्याध्यक्ष लव सातपुते पाटील व इतर पदाधिकाऱ्यांनी पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला.
जय भवानी, जय शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज की जय. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. स्वाभिमानी मराठी महासंघाचा
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम महाराज, गडपती, भूपती, प्रजापती, सुवर्ण रत्न श्रीपती, अष्टवदान जागृत, अष्टप्रधान वैशिष्ट्य, न्यायालंकार मंडित, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी, जय भवानी, हर हर राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ महासाहेबांचा असो!
जय शिवाजी, जय शिवाजी, महादेव. विजय
जिजाऊ महासाहेबांचा
विजय असो.